महाबळेश्वर तालुक्यातील महसूल विभागाकडून अवैध बांधकामावर पुन्हा एकदा हातोडा टाकण्यात आलेला आहे. पाचगणी भोसे येथील अवैध बांधकाम पाडण्याची मोहीम आज सकाळी 6 वाजल्यापासून सुरू करण्यात आलेली आहे. तहसीलदार तेजस्वी खोचरे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई सुरू करण्यात आलेली. अवैध बांधकाम करणाऱ्यांचे धाबे आता दणाणले आहे. जिल्हाधिकारी जितेंद्र दुडी पुन्हा ॲक्शन मोडमध्ये आलेले ते पाहायला मिळत आहे. भोसे येथील 2442 या सर्वे क्रमांकामधील अनधिकृत बांधकाम आपण ही थेट लाईव्ह दृश्य पाहतोय. जेसीबीच्या साह्याने भोसे येथील अनधिकृत बांधकाम पाडण्याची मोहीम सकाळी 6 वाजल्यापासून सुरू करण्यात आलेली आहे. जिल्हाधिकारी जितेंद्र दुडी यांनी 6 महिन्यापूर्वी देखील मोठ्या प्रमाणात महाबळेश्वर तालुक्यातील अवैध बांधकाम पाडले होते आणि पुन्हा या 6 महिन्यामध्ये अवैध बांधकाम करणाऱ्यांनी तोंड वर काढले होते. यावरच महाबळेश्वर महसूल विभागाने पुन्हा एकदा जेसीबी आणि पोकलेनच्या साह्याने आज 50हून अधिक महसूल कर्मचारी, पोलीस फौजफाटा यांच्या सहकार्याने ही अवैध बांधकामावर मोहीम सुरू करण्यात आलेली आहे.